नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय माझ्याबरोबर आत्ता कोण आहे ते. आणि सिद्धार्थ, तुझं खूप स्वागत. आणि मला एक जाणवतं असं की काही कलाकार असे असतात ना, ते पुन्हा पुन्हा भेटले ना तरी त्यांचा कंटाळा येत नाही त्यांच्याशी बोलताना, कारण त्यांच्याकडं सांगण्यासारखं बरंच काही असतं आणि ते माणूस म्हणून खूप छान असतात. या दोन गोष्टींसाठी मला तू खूप आवडतोस.
Thank you sir, thank you.
तुझ्याशी प्रत्येक वेळी मला काहीतरी नवीन मिळतं. आणि मी गेल्या वेळी तुला भेटलो होतो ते आता थांबायचं नाहीच्या वेळी, त्यावेळी तू खूप छान बोलला होतास आणि त्या सिनेमा किती प्रेक्षकांना आवडला हे तुला माहितीच आहे. आणि आता नवीन आज आपण गप्पा मारतोय ते तुझा 19 तारखेला जो चित्रपट प्रदर्शित होतोय, आतली बातमी फुटली, त्याच्या निमित्ताने भेटतोय. तू गेले काही दिवस खूप प्रमोशन करतोयस, त्यामुळे भरपूर बोललेला आहे सिनेमाच्या निमित्ताने. तर मला थोडीशी वेगळी सुरुवात करायची आहे या मुलाखतीची. तर आपण सध्या ज्या युगात आहोत, सोशल मीडियाच्या, बातमीच्या, दररोज अनेक बातम्या आपल्या कानावर पडत असतात. त्या टेलिव्हिजन असतील, सोशल मीडिया असतील किंवा आधीच्या काळातल्या वर्तमानपत्रातल्या बातम्या असतील. तर अशी एक कोणती बातमी तुझ्या स्मरणात आहे की त्या बातमीने तुला धक्का बसला होता आणि तू अंतर्बाह्य तुझ्यात बदल झाले होते? अशी कोणती बातमी तू वाचलीस, पाहिलीस किंवा तुझ्यासमोर आली कुणाकडून? तिथून आपण सुरुवात करू.
नाही, दोन बातम्या तर धक्कादायक आहेत की ज्योतिताई गेल्या ते आणि प्रिया मराठे यांचं निधन.
म्हणजे अलीकडच्याच.
नाही, खूप वाईट वाटलं मला तेव्हा, कारण ज्योतिताई खूप आईप्रमाणे प्रेम करायच्या माझ्यावर. माझ्या ढोलकीमध्ये माझ्या आई होत्या किंवा त्या आईच होत्या माझ्या. तर ते एक शॉकिंग होतं, कारण त्या फिट होत्या एकदम, तसं काही हे नव्हतं आणि अचानक ती गोष्ट आली ती. आणि प्रियाबद्दल वाईट वाटतं कारण उत्तम अभिनेत्री आणि इतक्या लवकर जायचं वय नव्हतं. त्या ह्या दोन गोष्टी अलीकडच्या काळात खूपच वाईट वाटलं त्या गोष्टीला की यार माणूस म्हणून आपण काय करू शकत नाही अशा वेळेला काहीच त्यांच्या आठवणी काढणं शकाय. पण ह्या दोन गोष्टींनी मला थोडंसं वाईट वाटलं होतं.
आधीच्या काळातली कोणती बातमी की जी तुला खूप धक्कादायक वाटली होती?
आधीच्या काळातली
म्हणजे गेल्या 10, 15, 20, 25 वर्षातली, किंवा तुला कळतंय तेव्हापासूनची. एक लहानपणी एखादी वर्तमानपत्रात तू बातमी वाचली असशील आणि not necessary ती आपल्या क्षेत्रासंदर्भात असेल, पण काही वेगळी असेल आणि तुझं आकलन किंवा सगळंच बदललं त्या बातमीनं, अशी काही आहे का बातमी? असेल तर सांग.
नाही, अशी काही बातमी नाही आहे. उलट मी त्या त्या दिग्दर्शकांना भेटत गेलो आणि मग गोष्टी कळत घेतल्यात, कुठल्या गोष्टीकडे कसं. म्हणजे मग क्षितिज पटवर्धन या मित्राचं नाव घेईन, म्हणजे तुमच्या प्रश्नाला समर्पक उत्तर आहे की नाही मला माहीत नाही, पण विकास कदम नावाचा एक ॲक्टर होता, शिर्या, त्यांनी काम केलेलं गंगाधर टिपरेमध्ये.
हं, हं. हो.
कॅरेक्टरचा विचार कसा करायचा हे तो त्यांनी शिकवलं.
हं, हं,
त्याच्यानंतर मला प्रत्येक दिग्दर्शकाने शिकवलं, पण क्षितिज पटवर्धननी मला ती एक कॅरेक्टर ट्री तयार करून दिली होती.
हं.
जी म्हणजे आम्ही कुठं काय म्हणजे आम्ही तुम्ही सांगितलं तसं काम करा असे काम करणारे नट आहोत ना.
बरं. हं, हं, हं,
कॅरेक्टरचा अभ्यास कसा करायचा, मग ते कसं डिलिव्हर करायचं, मग कसं वागवायचं.
हं,
तर ते मला वाटतं ही माझ्यासाठी कलाकार म्हणून बातमी अशी होती की ती जसं धुरळामधलं जे माझं कॅरेक्टर होतं तर त्याची अख्खी बॅकस्टोरी ही क्षितिज पटवर्धननी लिहिली होती की तो असा काय, तो बायकोला का घाबरतो, त्याचं पोट का सुटलं आहे, तो अगोदर कुस्ती खेळायचा, मग कुस्ती करताना जी लिगामेंट तुटली होती, लिगामेंट तुटल्यामुळे मग त्याची कुस्ती सुटली होती.
हं, हं, ओके. हं,
पण त्याच्या पण आणि राजकीय घराण्यात राहिल्यामुळे राजकीय साटेलोट्यामुळे त्याचं सोनालीशी लग्न झालं आहे, म्हणजे ते सरपंच सरपंच, त्यामुळे आपली बायको खूप देखणी आहे ह्याचा एक वेगळासा न्यूनगंड त्या माणसाला असायचा.
हं, बरं.
म्हणजे त्या माणसाला मग तो आणि त्याचा भाऊ सावत्र असला तरी भाऊ आणि आईविषयी एवढी कमिटमेंट आहे की तुमच्या त्या भानगडीत मला आणू नका.
हं,
म्हणजे त्याचा ॲप्रोच कसा असेल, त्या त्या कॅरेक्टरचा दुसऱ्यांच्या पात्रांकडे ॲप्रोच कसा असेल, या सगळ्या गोष्टी क्षितिजने ऑलरेडी लिहिल्या होत्या आणि त्याच्यामुळे परफॉर्म करायला ती गोष्ट जास्त सोपी गेली.
हं. ओके. हं. ओके. बरं.
जसं मला जत्रा सिनेमा मिळाला तेव्हा मला विकास कदमनी ही थिअरी सांगितली होती <clears throat> की त्याच्या त्याच्या कॅरेक्टरची एक गोष्ट लिहा, म्हणजे ते सिनेमा सगळं येतच नाही, पण ॲक्टर म्हणून तुम्हाला परफॉर्म करताना त्याच्या त्याचे एक छोटंसं त्याचं लॉजिक राहू दे,
हं. ओके. ओके. सोपं होतं जरा काम करणं.
सोपं असं नाही, पॉसिबिलिटीज मिळतात.
हं, हं, हं.
मग दिग्दर्शक तुम्हाला सांगतो की हे नको आहे मला, नाही हे नको आहे मला, असं काही नाही, एवढं काही नाही, एवढं काही नाही, असं पण सांगतात की हा हे चांगलं वर्किंग आहे.
बरं. हं, हं,
जसं मी एक फिल्म केली होती शूटर नावाची, जी आता ZEE5वर ऑपरेशन फ्रायडे नावाने, मी आणि रणदीप हुडा त्यात आहोत.
हं, हं, हं,
सो त्यात मी थोडासा लंगडतो आहे. सो विश्राम सावंत त्याचे दिग्दर्शक होते आणि मी त्यांना म्हणालो की सर हिंदीत पहिल्यांदा मोठं काम मिळतं आहे, मी नाही नाही लंगडत, मी जरा नॉर्मल राहतो ना.
हं, हं,
तर ते ते म्हणाले की तू मला कुठल्या कुठल्या पद्धतीने लंगडत लंगडत चालून दाखवशील दाखव.
हं, हं.
जे त्यांनी मला एक 10 प्रकारे सांगितलं त्यांनी ॲज अ डिरेक्टर कसं चालू शकतो, पाय कसे, रिदम कसा असेल, असं असेल.
कसं वेगवेगळ्या प्रकारे.
पण अल्टिमेटली मग ते मी नॉर्मलच केलं. आणि मग जो तलाश नावाची फिल्म आली तेव्हा नवाजुद्दीन सिद्दीकीने तसं कॅरेक्टर केलं त्या किटलीवाल्याचं.
हं. ओके. बरं, बरं, बरं.
तेव्हा ते मला म्हणाले होते की बघ एक ना फ्लेवर येतो कॅरेक्टरला, एक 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 ते ना टेक्स्चर येतं.
हं, हं. ओके.
सो तुम्ही कुठली गोष्ट अगोदर डिनाय नका करू, तुम्ही करून बघा आणि मग ते नाहीच होणार आहे तो होत. तर ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं की नट म्हणून मला या गोष्टी, ह्या सगळ्या बातम्या माझ्या करिअरमध्ये फुटल्या असतील, जेणेकरून ॲक्टर म्हणून नम्र राहणं आणि कॅरेक्टर म्हणून फोकस राहणं, ह्या दोन गोष्टी तुम्ही करत राहिलात की तुमचं कॅरेक्टर जरा बरं होतं असं आहे.
गेल्या आठवड्यात आम्ही तुमचं एक फंक्शन अटेंड केलं. खूप सुंदर गौतमीच्या गाण्याचा तो सगळा कार्यक्रम होता आणि तो गाणं हा एक पार्ट होता, पण मला त्यात जाणवलेली गोष्ट म्हणजे तुझा जो प्रेझेन्स होता ना, म्हणजे तू एकीकडं डॉक्टर मोहन आगाशेंना जे घेऊन आलास, त्रिशाबरोबरचं तुझं जे बॉन्डिंग होतं, म्हणजे मला जाणवलं काय की कलाकार वयाने केवढाही असो, म्हणजे त्रिशा बालकलाकार आहे आणि डॉक्टर मोहन आगाशे ऑलरेडी ज्येष्ठ आहेत, एका उंचीवर पोचलेले आहेत, पण त्यांच्याबरोबरचं जे तुझं वागणं आहे, बोलणं आहे, एक दिलखुलासपणा जाणवतो तो दोघांच्याही बरोबरचा बॉन्डिंग. तर हे तू कसं काय साध्य करतोस? म्हणजे तुझ्या दृष्टीने वयोगट हा कधीच नसतो, तू कुणालाही आपलंसं करून घेतोस आणि छान त्यांना आपल्या बरोबर घेतोस. तर मला वाटतं की ही खूप मोठी कला आहे, ती कशी साध्य झाली आहे तुला?
नाही, मला वाटतं सर मी माझे मुमेंट्स गोळा करत असतो आयुष्यात, कारण त्रिशा असो किंवा डॉक्टर मोहन आगाशे सर असो, मला असं वाटतं की यांच्याबरोबर अशा पद्धतीने काम करायला मिळेल वाटलं नव्हतं. म्हणजे मी तुम्हाला भेटल्यानंतर मी आतमध्ये गेलो आणि डॉक्टर मोहन आगाशे सर आले, त्यांना थोडं बरं नव्हतं त्या दिवशी. मी त्यांना बोललो, सर एक एक फोटो काढूया. मला ती माझी मुमेंट आहे जिथे माझी जी एक सिग्नेचर स्टेप स्टाईल आहे, मी क्रॉस लेग करून असं करतो. तर मी डॉक्टर मोहन आगाशे सरांना म्हणालो की सर आपण ते करूया, आणि त्यांनी ते केलं. सो बोलतो ही माझी फॅन मुमेंट होती ना की माझी एक सिग्नेचर पोज आहे जी डॉक्टर मोहन आगाशे सरांनी पण केली. किंवा त्रिशाबरोबरचा बॉन्ड म्हणाल तर ती खूप उत्तम अभिनेत्री आहे. बालकलाकार असले तरी मी तिला अभिनेत्री म्हणतो कारण तिला एक समज आहे आणि तिच्या काही येणाऱ्या प्रोजेक्टमधून तुम्हाला ते कळेलच. पण मला वाटतं कनेक्शन खूप महत्त्वाचं आहे. डॉक्टर मोहन आगाशे सरांबरोबरचं कनेक्शन किंवा त्रिशाबरोबरचं कनेक्शन, मला वाटतं की मी म्हणजे त्यांच्यावर पहिल्यांदा काम करत असलो तरी माझं कनेक्शन डॉक्टर मोहन आगाशे सरांबरोबर एक प्रेक्षक आणि ॲक्टरच आहे आणि तिथे माझं बाप मुलीचं कनेक्शन आहेच.
बरोबर.
ते मला ते त्यांच्याबरोबर मी सहज मिसळून जातोच, म्हणजे आता सिनेमा केल्यामुळे जातोच आहे, पण ह्या सिनेमाच्या प्रमोशनच्या निमित्ताने मी डॉक्टर मोहन आगाशे सरांना पाहतोय, त्यांची एनर्जी पाहतोय, तर ते नाही नाही म्हणत, येस करूया चल. तर आणि सिनेमाच्या अख्ख्या त्या प्रोसेसमध्ये एक आमचं एक वेगळं ट्युनिंग झालेलं आहे ना मोहन सरांबरोबर, ते मला असं वाटतं की ते सगळं त्या सिनेमात आलेलं आहे आणि तीच गंमत आहे या सिनेमाची. म्हणजे त्रिशा असेल किंवा डॉक्टर मोहन आगाशे सर असतील, ह्या वयोगटातल्या कलाकारांनी काम केलं आहे, तर ह्याच वयोगटातल्या सगळ्या मायबाप रसिक प्रेक्षकांना आवडणारा सिनेमा आहे. पण मला असं राहायला आवडतं. मला कुठल्याही कॅल्क्युलेशननी जगायला नाही आवडत की आता असं वागू तसं वागू. बोलतो हा मोमेंट आहे. सगळे मीडियातले सगळे पत्रकार मित्रमैत्रिणी आलेले आहेत, डॉक्टर मोहन आगाशे सर आहेत, त्यांच्याबरोबर मी फक्त सरांबरोबर असा उभा आहे ही हे कुठेतरी छापलं गेलं ना माझ्या आयुष्यभर.
बरोबर.
मी मरेस्तोवर एक ती माझी मुमेंट आहे जिथे डॉक्टर मोहन आगाशे सर मी असे दोघे पाठीला पाठ लावून असे करून किंवा ह्या स्टेपमध्ये आम्ही आहोत, सिनेमात तर आहोतच, तर ते मला ते मुवमेंट जगायला आवडतं.
बरोबर. तर तू तू सगळ्यांना तेव्हा आपला सिद्धू वाटतोस. आपलेपणा हे फार महत्वाचं आहे मला वाटतं.
नाही राहायला पाहिजे सर, ती एक्साइटमेंट आहे माझी. माझा सिनेमा येतोय, लोकांना सांगायला पाहिजे माझा सिनेमा येतो, ज्या सिनेमात काम मी केलं आहे, ज्यात काम मला Vishal Gandhi sir, Jainesh sir, Viji films या सगळ्या टीमने एक सिनेमा मनापासून केला आहे.
ओके.
तो म्हणजे मी त्याचा एक काय बोलूया, मी त्याचा एक सोर्स आहे सांगण्याचा, तर मग मी जास्तीत जास्त लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
आणि ती शेवटी अल्टिमेटली माझी फिल्म आहे, हॅशटॅग माझा मराठी सिनेमा आहे.
आणि यातलं बाप मुलीचं जे नातं आहे ते आम्ही त्रिशाबरोबरचं तर बघितलं, पण वैयक्तिक आयुष्यातही तुझं फार जास्त बॉन्डिंग आहे मुलीसोबतचं. तर अशा वैयक्तिक आयुष्यातल्या गोष्टी पडद्यावर उतरवताना काही मदत होत असते आपल्याला ते कॅरेक्टर प्ले करताना?
नाही असं नाही, कनेक्ट होतं. म्हणजे आता थिएटरमध्ये एक गोष्ट नाही, रिलेट करणं.
हम्म,
आता आम्हाला मेक बिलीव्ह आहे, रिलेट आहे, ह्या सगळ्या गोष्टी एकांकिका स्पर्धा करताना आम्हाला सांगायला येते.
हम्म,
एखादी एखादी मी म्हणजे मी ग्लिसरीन घेत नाही, मला रडायला येतं तेव्हा मी आईची आठवण काढतो किंवा सिच्युएशनवर ते आम्हाला तेव्हा थिएटरमध्ये शिकवलं असतं, एखादी गोष्ट रिलेट करा, रिलेट केल्यामुळे तुम्ही तो मुमेंट एन्जॉय करता किंवा तुम्ही परफॉर्म करता.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, बरोबर. हम्म,
तसं त्रिशावर काम करताना मी रिलेट करतो माझ्या मुलींना, असं छान वाटतं. किंवा मी शाहरुख मांजरसुंबेकर करताना आईचा सिक्वेन्स करायचो, ते सांगायचो, तर ते आपण कनेक्शन, आपला स्ट्रगल रिलेट करतो, आपण सिच्युएशन रिलेट करतो, त्यामुळे फायदा होतो.
हम्म, बर. हम्म, हम्म,
पण ते म्हणजे आता माझ्या मुलींसारखंच त्रिशाबरोबर वागूया असं नाही, ते बाप मुलीचं नातं आमच्या दोघांचं वेगळं आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे तू स्वरा हिराचा बाप रिक्षावाला नाही आहे, तो ॲक्टर आहे, पण ते त्रिशा जे कॅरेक्टर करते तिचा बाप तो रिक्षावाला आहे, मग ते त्यांचं कनेक्शन कसं असेल.
<laughs> बरोबर. हां. बर. हम्म,
आणि ऑफ the record पण म्हणजे जेव्हा आपण भेटतो त्रिशाला तेव्हा पण ती त्याच पद्धतीने भेटते.
हम्म.
म्हणजे तिच्याकडून तो ती म्हणजे त्रिशाकडून सुद्धा तेच कनेक्शन आहे जे माझं त्रिशावर माझ्याकडून आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. आणि ह्यात तू आत्ता आगाशे, डॉक्टर मोहन आगाशेंबद्दल बोलला, पण आणखीन एक को स्टार जबरदस्त आहे त्याच्यात, रोहिणीताई हट्टंगडी, किंवा किती मोठ्या ॲक्ट्रेस आहेत सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्याबरोबरचं तुझं बॉन्डिंग, तुला काय काय मिळालं त्यांच्याकडून, त्याच्याबद्दलही थोडं सांग.
नाही, यांच्यावर काम करायची संधी मिळणं किंवा यांच्यावर स्क्रीन शेअर करणं हीच करिअरची खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म,
आणि काय ना, मी चांगला ऑब्झर्वर आहे, त्या मी गप्प शांतपणे मला जे टिपायचं मी ते टिपत असतो.
हम्म,
मी म्हणजे मी तिथे माझे मुमेंट्स क्रिएट करत होतो.
हम्म,
मी या सिनेमात ते आहेत त्याच्याबद्दल एक्सायटेड होतो, पण त्यांच्यावर काम करताना त्यांचा ऑरा आहे, त्यांचं म्हणजे खरं सांगू तर दोघांची वयं ज्येष्ठ अभिनेते आहेत दोघंही, पण ते वयाची सिंपती ते कामात आणत नाहीत, ही सर्वात मोठी गोष्ट आहे.
हम्म, हम्म, हं, हं, हं,
अरे आज पायच दुखतायत रे, आज आज ही डोकं, या लेवलला ते काम करत होते. काम करताना ते काम करत होते.
हं, हं,
म्हणजे विशाल सर जेव्हा मोहन आगाशे सरांना सांगायचे गोष्ट गोष्ट, तर सरांचा हात थरथरायचा थोडासा ऐकता ऐकता.
हं, हं, हं,
पण ॲक्शन म्हटल्यानंतर तुम्ही मला पकडून दाखवा सिनेमात की त्यांचा हात थरथरला.
हं,
की ते जेव्हा काम करायचे, रोहिणीताईसुद्धा, रोहिणीताई ज्या पद्धतीने त्यांनी कॅरेक्टर पकडलं, म्हणजे तुम्ही बघा त्यांचं कॅरेक्टर, म्हणजे त्यांच्या दोघांचा जो रेड रोज बारच्या बाहेरचा सीन, दोघांचं जे वाट बघतायत आणि अख्ख्या सिनेमाभर त्यांनी जे कॅरेक्टर पकडलं, मला असं वाटतं की अनुभव तुम्हाला खूप गोष्टी शिकून जातो.
हं, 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 हं. ओके. हां. ओके. हं,
आणि हे दोघे एवढे दिग्गज अनुभवी अभिनेते आहेत, त्या दोघांनी आम्हाला खूप छान सपोर्ट केलाच आहे.
हं. आपण आता या मुलाखतीच्या शेवटाच्याकडे येतोय आणि बघता बघता तुझ्या प्रवासाला सिद्धार्थ 25 वर्ष सुरू झालंय तुझं, म्हणजे वाटत नाही.
हो, 25.
म्हणजे तुझ्या सर्व प्रवासाचा मी सुद्धा साक्षीदार आहे. तुझ्या अगदी तरुणपणीचंही तुझं मी काम बघितलंय आणि आता मध्यावस्थेतलंही तुझं काम बघतोय. तुला वाटतंय आपल्या कारकिर्दीला 25 वर्ष झाली असं विश्वास बसतोय तुझा?
नाही, मला विश्वास बसत नाही आहे, पण ही प्रोसेस खूप मस्त आहे आणि मी ते एन्जॉय करतो आहे की 2000ला पहिलं नाटक आलं होतं व्यावसायिक आणि तेव्हा कुठेतरी चुटूरपुटूर छोटे छोटे रोल करत होतो.
हां. बर.
पण मला वाटतं ही सुरुवात त्या देवेंद्र प्रेम सरांच्या तुमचा मुलगा करतो काय नाही सुरू झाली होती.
हं, हं,
जयंत भालेकरने जेव्हा सरांकडे घेऊन गेला होता मला, मग पॅडी, मग केदार सर, मग ती सगळी गँगेतले भरत सर, अंकुशदादा, विकास, मग तिथून महेश सरांबरोबर ओळख, मग महेश सरांच्या प्रत्येक सिनेमात काम करणं, मग महेश सरांनी ज्या पद्धतीने प्लेस केलं म्हणून मग गजेंद्र सर आणि क्षितिज, ह्या समीर, आदित्य अशी रांगत लागली.
हं. बर. हं, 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 हं.
मग मध्ये गोलमाल केला किंवा सिटी ऑफ गोल्ड केला, लालबाग परळ केला, एक बंगाली फिल्म केली.
बर. हं,
म्हणजे मला असं वाटतं की हे मिळत गेलं आहे आणि मी ते एन्जॉय करत गेले.
हं.
त्यामुळे आता म्हणजे ते 25 का, कारण शेवटी ते रौप्य महोत्सवी वर्ष आहे, तर ते सेलिब्रेट करायला पाहिजे असं आहे.
बर. बरोबर. हं, हं,
पण मला वाटतं मराठी इंडस्ट्री ते सेलिब्रेट करते, खूप छान छान सिनेमाचा भाग मला करून घेते.
हं,
आतली बातमी फुटलीसारख्या सिनेमात एक उत्तम भूमिकेत मला प्लेस केलं जातं आहे, तर मला वाटतं की ते सेलिब्रेट होतं आहे ऑलरेडी.
हं. बरं, म्हणजे तीच तुझ्याकडून आम्हा प्रेक्षकांना गिफ्ट आहे का आणखी काय काही गिफ्ट पुढच्या 6 महिन्यात मिळणार आहे?
नाही, गिफ्ट तर खूप छान छान ठेवले तुमच्यासाठी मी.
बर.
मला असं वाटतं की खूप वेगवेगळ्या भूमिकेत सिद्धार्थ, म्हणजे मटका किंग येईल तेव्हा आणखीन खूप छान पद्धतीने siddharthjadhav तुम्हाला दिसेल.
हं, हं,
पण या सगळ्या भूमिका ह्या तुम्हाला आवडाव्यात म्हणूनच मला मिळत आहेत आणि मी ते मनापासून करण्याचा प्रयत्न करतो.
हं. बरं, एक शेवटचाच प्रश्न म्हणजे 19 तारखेला तुझी फिल्म येते, तुझ्याबरोबर आणखी एक फिल्म आहे किंवा आता गेल्या आठवड्यातही 3 चित्रपट रिलीज झालेत, बहुतेक सगळेच चांगले आहेत. पण प्रश्न असाच निर्माण होतोय की एकाच आठवड्यात 3-3 फिल्म रिलीज होणं किंवा बॅक टू बॅक पुन्हा 2 सिनेमे हे करणं आणि मग आपल्याकडूनच ओरड होती की आम्हाला स्क्रीन्स मिळत नाहीत, तर ह्या सगळ्याकडं तू कसा बघतोस? ह्याला काही उपाय नाही आहे का? एक सेन्सिबल कलाकार म्हणून तुझं मत काय आहे या सगळ्याबद्दल?
प्रामाणिक मत आहे की ह्याचं उत्तर निर्माता दिग्दर्शक देऊ शकतात की कसं रिलीज करायचं, काय रिलीज करायचं.
हम्म. हम्म.
ॲक्टर म्हणून मला खूप छान वाटतं की एका दिवशी 2 सिनेमे येतात, आता थांबायचं नाही गुलकंद, तेही चालतात.
हम्म.
एका दिवशी 3 सिनेमे येतात, बिनलग्नाची गोष्ट, आरपार आणि दशावतार, तेही धोधो चालतात.
हम्म.
तर नट म्हणून मराठी इंडस्ट्रीचा भाग म्हणून आत्ता मला हा आनंद आहे की आपला प्रत्येक मराठी सिनेमावर मायबाप रसिक प्रेक्षक खूप प्रेम करत आहेत.
हम्म.
पण सिनेमे किती यायला पाहिजे, कसं यायला पाहिजे, कुठे यायला पाहिजे, मला वाटतं मी एक सिम्पल ॲक्टर आहे, याच्याविषयी तुम्हाला निर्माते दिग्दर्शक उत्तम पद्धतीने सांगू शकतील, कारण त्यांची ती स्ट्रॅटेजी असते.
हम्म. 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 ह्याच रिलेटेड मला शेवटचा मुद्दा घेऊन थांबायचा आहे. मध्यंतरी तुझं एक स्टेटमेंट माझ्या वाचनात आलं की तुलाही काही थिएटर किंवा मल्टिप्लेक्स सुरू करायचं आणि it is dedicated to Marathi cinema असेल, ते नेमकं काय आहे याच्याबद्दल सांगशील थोडं?
नाही, मला असं वाटतं, म्हणजे मला असा प्रश्न विचारला गेला होता की तुला जर 50 कोटी रुपये मिळाले तर तू काय करशील?
हम्म. हम्म.
सो तेव्हा मी 3 गोष्टी सांगितल्या होत्या. ते माझं स्वप्न आहे, माझ्या आईवडिलांसाठी एक पेंट हाऊस बांधायचं आहे, डुप्लेक्स घर घ्यायचं आहे, हे माझं स्वप्न आहे.
हम्म. हम्म.
माझ्या मुलींना, माझ्या बारकीला जपानला लई तिला वाटतं तिला फिरायचं तर तिला जपानला वगैरे घेऊन जाईल.
हम्म.
आणि देव आणि जीत नावाचे एक बंगाली ॲक्टर आहेत, ते बंगालमध्ये म्हणजे ते सुपरस्टार आहेत तिकडचे, आणि त्यांची ना मल्टिप्लेक्सची चेन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे देव तर आता MLA पण आहे, म्हणजे MP आहे, सॉरी MP आहे, खासदार आहे तो.
MP खासदार आहेत. हम्म.
तो बंगाली सिनेमासाठी जर तो त्याच्या रिजनमध्ये थिएटर बांधू शकतो, तर जर माझ्याकडे एवढे पैसे आले तर मी नक्कीच एक थिएटर बांधेन.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे मी भारतमाता, प्लाझा हे आमचे आयकॉनिक थिएटर आहेत, मराठी सिनेमांचं माहेरघर आहे.
हम्म. हम्म.
मग तसंच एक छानसं थिएटर जर तेवढे पैसे आले तर मी तेच म्हणू, मला माहिती नाही किती पैसे लागतात थिएटर बांधायला, पण असं एक थिएटर बांधायचं जिथे म्हणजे आमच्या पिढीला काय माहिती आहे, प्रभात थिएटर पुण्याचं मराठी सिनेमाचं माहेरघर, भारतमाता मराठी सिनेमाचं माहेरघर, प्लाझा माहेरघर.
हम्म. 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 पुण्यातलं. हम्म. प्लाझा माहेरघर.
तसं मग आजच्या पुढच्या येणाऱ्या पिढीला असं पडलं पाहिजे की हे जे थिएटर असेल ना ते मराठी सिनेमाचं माहेरघर, जिथे मराठी सिनेमा लागतील.
हम्म. आणि तिथं मराठी सिनेमे लागतील.
हां, म्हणजे असं माझं ते उत्तर होतं. आणि मला असं वाटतं की ते व्हायला पाहिजे, होईल कधीतरी आईवडिलांच्या आशीर्वादाने झालं तर नक्कीच.
हम्म. हम्म. काही त्याच्यासाठी डेडलाईन ठेवलेली आहेस की पुढच्या 5-1 वर्षात?
नाही नाही, असं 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 काही नाही, असं काही नाही, असं काही इच्छा आहे, स्वप्न आहे, स्वप्न बघावीत, ती नक्कीच पूर्ण होतील असं वाटतं.
ओके, जसं होईल तसं. हम्म. हम्म. अगदी खूप छान स्वप्न तू सिद्धार्थ बघितलंयस, कारण मला वाटतं की आपल्याकडं नुसतंच प्रॉब्लेम्सबद्दल बोललं जातं, सोल्युशनबद्दल खूप कमी लोकं बोलतात. पण तू सोल्युशन तुझ्यासमोर ठेवलंयस आणि त्याला तू तुझा गोल ठेवतोयस, तेव्हा मला वाटतं की ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुला ह्या चित्रपटासाठी जो 19 तारखेला रिलीज होतोय, तारांगणतर्फे आणि माझ्यातर्फे वैयक्तिक खूप खूप शुभेच्छा. आणि तुझ्या 25व्या कारकिर्दीच्या निमित्ताने आपण पुन्हा स्वतंत्र भेटू, स्वतंत्र बोलू. धन्यवाद.
धन्यवाद. आणि तारांगणच्या संपूर्ण प्रेक्षकांना एवढंच आव्हान आहे की 19 सप्टेंबरपासून आमचा सिनेमा येतोय, आतली बातमी फुटली, नक्की बघा तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये.
धन्यवाद.